विकसित भारत संकल्प यात्रा दिनांक 25/12/2023 आज ग्रामपंचायत धामणगाव येथे केंद्र व राज्य ग्रामीण विकासाच्या विविध योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी विविध स्टॉल लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये ग्रामीण भागाच्या अनुषंगाने, मूलभूत गरजाच्या अनुषंगाने आरोग्याचा स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे, ज्यामध्ये golden card, Ayushman Bharat card आणि ग्रामीण भागातल्या विविध आजारावर, जसं की गोल्डन कार्ड किंवा आभा कार्ड अंतर्गत 1356 विविध प्रकारचे रोग यामध्ये समाविष्ट आहेत आणि केंद्राच्या योजनेनुसार ज्या आजारी जो पेशंट आहे त्याला 5 लाखापर्यंत मोफत मदत या योजनेच्या माध्यमातून मिळते. त्या अनुषंगाने या ठिकाणी बाजार सांगवीचे वैद्यकीय अधिकारी, CHO, सर्व LHV, ANM आलेल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी माहिती देत आहेत आणि प्रचार प्रसिद्धीचं हे अतिशय महत्त्वाचं माध्यम आहे. तसेच आज माननीय केंद्रीय मंत्री या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते किमान 10 लाभार्थ्यांना या ठिकाणी गोल्डन कार्ड देत आहेत. या तालुक्यामध्ये 70,562 एवढं उद्दिष्ट असताना 36% गोल्डन कार्ड या तालुक्यातील उद्दिष्टापैकी नागरिकांना अद्याप पावेतो वाटप करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
औरंगाबाद शिक्षण विभाग आपलं सहर्ष स्वागत करत आहे. धामणगाव गावामध्ये आज जे आम्ही एज्युकेशनचा स्टॉल लावलेला आहे, त्याच्यामध्ये विविध ज्या योजना मुलांना मिळतात त्याच्या संदर्भात मी आपल्याला थोडीशी माहिती देऊ इच्छिते. त्याच्यामध्ये आहे हे मोफत गणवेश, त्याच्यानंतर आहे मोफत पुस्तकं, मोफत शूज. त्याच्यानंतर हे जे आम्ही स्टॉलमध्ये बाकीच्या गोष्टी लावलेल्या आहेत, हे आमच्या शिक्षकांतर्फे आणि मुलांतर्फे बनवण्यात आलेले विविध उपक्रम आणि प्रकल्प आहेत, ज्याचा वापर मुलांना होतो. आणि या उपक्रमाव्यतिरिक्त आमचे जे मुलं आहेत ते विविध कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये पास होऊन इस्रोपर्यंत जाऊन आलेले आहेत आणि अजूनही या परीक्षेमध्ये आमचे 9 मुलं सिलेक्ट झालेले आहेत. त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. माझं नाव खान झीनत फरहीन आहे, प्राशा धामणगाव, केंद्र बोडखा.
नमस्कार. इथं आपला संकल्प विकसित भारत या योजनेअंतर्गत उज्ज्वला योजना जी आहे, त्यामध्ये आपल्याला लाभार्थ्यांना 100 रुपयामध्ये उज्ज्वला गॅस टाकी, शेगडी, नळी आणि DPR म्हणजे रेग्युलेटर हे सर्व साहित्य मिळणार आहे. आणि यानंतर हे फक्त या योजनेत जे लाभार्थी आहेत त्यांना 300 रुपये सबसिडी पण आहे याला आणि हा गॅस फक्त आपल्याला 100 रुपयामध्ये मिळणार आहे. त्याची मी सचिन दादाराव गोलप, नरसिंह भारत गॅस एजन्सीतर्फे इथं आलेलो आहे आपला संकल्प विकसित भारतमध्ये. या योजनेमध्ये आपला राशनचा ऑनलाईन नंबर, राशनवरील सर्व कुटुंबाचे आधार कार्डचे झेरॉक्स, एका 18 वर्षापुढील एका महिलेचे बँक पासबुक आणि फोटो, मोबाईल नंबर, हे सर्व कागदपत्रे लागतात त्याला फक्त.
विकसित भारत संकल्प या निमित्ताने ICDS प्रकल्प खुलताबाद, ICDS प्रकल्प खुलताबाद येथे आपण एक स्टॉल मांडलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धवार्षिक वाढदिवस बालकाचा अंगणवाडी, त्याच्यातून अर्धवार्षिक वाढदिवस, डोहाळा जेवण, गरोदर मातेचं डोहाळा जेवण आणि मुलीच्या जन्माचं स्वागत आणि कमी हा अन्नप्राशन 6 महिन्याचं आणि मुलीच्या जन्माचं स्वागत हे आपण इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि 1098 हा नंबर सगळ्यांना आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन सांगितलेला आहे. कमी वयात लग्न होऊ नये ही माहिती सगळ्यांना दिलेली आहे आणि माहिती दिलेली आहे. आहार, आरोग्य आणि स्वच्छता यावर सतत आम्ही पूर्ण गावामध्ये कार्यरत असतो. कुपोषणाच्या बाबतीमध्ये होम VCDC सगळ्यांची चालू आहे. घरी सगळ्यांना 8 वेळेला आहार दिला जातो कमी वजनाच्या मुलांना. सध्या सॅममध्ये आमच्याकडं फक्त 4च लाभार्थी आहेत.
मी संदीप नलावडे. आम्ही एक शेतकरी 20 शेतकरी एकत्र येऊन एक गट स्थापन केला, आदर्श शेतकरी गट या नावाने गट स्थापन करून आम्ही दुधाचं कलेक्शन करतो आणि कलेक्शन करून त्याचे बाय प्रोडक्ट बनवले आणि याच्यापासून आम्ही शेतकऱ्याला जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्न करतो आहे. आमचे बघितलं तर आमचे श्रीखंड झाले, तूप झाले, त्याच्यानंतर लस्सी झाले, असे विविध प्रकारचे 10 ते 12 प्रकारचे प्रोडक्ट आहे आमचे. तर आम्हाला याच्या अंतर्गत शेतकरी गटाअंतर्गत आम्ही 15 लाख रुपयाचा प्रोजेक्ट केला आहे. याच्या अंतर्गत आम्हाला शेतकरी गटात पोखरा अंतर्गत 8 लाख रुपये अनुदान मिळालं आहे. हो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत आम्हाला 8 लाख रुपये अनुदान मिळालं आहे. अशा पद्धतीने हा गट आम्ही एक्सटर्नल करून आणि याच्यात पुढे आम्ही शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करून आणि याच्यापेक्षाही चांगले प्रोडक्ट आणखी नवीन नवीन काय प्रोडक्ट करता येईल आम्हाला त्याच्यात प्रयत्न करतो आहे आम्ही. नमस्कार. बाजार सांगवीचा आदर्श शेतकरी नावानं गट आहे. आमचा वर्षाचा टर्नओव्हर सर 20 ते 25 लाख रुपयापर्यंत आता सध्या तरी आहे. ज्या शेतकऱ्यांनी आम्ही जसे पैसे जमा करून एकत्र धरून 20 जणांनी एकत्र प्रोजेक्ट चालू केला आहे तर त्याची सध्या परतफेड पूर्णतः 1.5 वर्षापर्यंत आमची नील झाली आहे सगळ्या शेतकऱ्यांची. ह्या वर्षी आमचा प्लसमध्ये जाईल सगळ्या गटाच्या अंतर्गत, म्हणजे एका वर्षामध्ये जे काय आम्ही पैसे जमा केले होते ते पूर्णतः नील करून क्लिअर झाले सर. आणि याच्यात नवीन आम्ही PMFME अंतर्गत पण आता एक प्रोजेक्ट चालू केला आहे आईस्क्रीम प्लॅन म्हणून, तो आता सध्या ह्या वर्षीचा रन प्रोजेक्ट आहे सर. हो, ओके साठी सर. तर या अंतर्गत आम्ही ओके सर आले. तर मार्केटिंगमध्ये आम्ही आता हा प्रोजेक्ट आमचा जिल्हाभरापर्यंत पोहोचला आहे. आम्ही याच्यानंतर आता आणखी अनेक नवीन नवीन जिल्ह्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करून आणि या प्रोजेक्टला वाढवायचा प्रयत्न करतो.